Namaste, Healthy Life by Dr Thombare या यूट्यूब चॅनल आपलं सर्वांचं स्वागत. आपण आत्तापर्यंत पाहत आलो आहोत की चालण्याचा व्यायाम फक्त करून चालत नाही, तर थोडं 15 ते 20 मिनटं चालणं, त्याबरोबर upper body, lower body, core आपल्या एक्झरसाइज करावा लागतो स्ट्रेंथसाठी आणि फ्लेक्झिबिलिटीसाठी सूर्यनमस्कार, प्राणायाम आणि स्टॅमिनासाठी सायकलिंग, स्विमिंग किंवा रनिंग. आज आपण पाहणार आहोत अप्पर बॉडी व्यायाम काय काय करावा लागतो. अप्पर बॉडी व्यायामामध्ये पुशअप्स म्हणजे छाती, खांदे आणि हात याचा व्यायाम, पुलअप पाठ व बायसेप यांचा एक्झरसाइज, यानंतर shoulder press, bench press, dumbbells, bicep curls, tricep curls इत्यादी व्यायाम हा अप्पर बॉडी व्यायाममध्ये येतो. हा व्यायाम आपण केल्यानंतर आपल्या शरीरासाठी त्यांचे फायदे काय होतात? आपल्या स्नायूंची ताकद वाढते, स्नायू बलवान होतात. त्यासाठी उचलणे, ढकलणे व खेचणे इत्यादी व्यायाम येतो. आपल्या शरीराची ठेवण पोज बदलते, आपली दैनंदिन कार्याची कार्यक्षमता चांगली वाढते, आपल्या खेळामध्ये स्टॅमिना आणि एकूणच खेळ आपला चांगला सुधारतो, आपली चयापचय क्रिया चांगली होते, त्यामुळे आपले वजन मेंटेन राहते, हात मजबूत होतात, हाडे मजबूत होतात, आपला आत्मविश्वास चांगला वाढतो, कोणतीही दुखापत आपल्या होत नाही किंवा दुखापतपासून संकटापासून आपला बचाव होतो आणि पोटाचे स्नायू मजबूत होत असतात इत्यादी फायदे होतात. आपण प्रत्यक्षात कोणता व्यायाम कशा पद्धतीने करायचा आहे ते आपण पाहणार आहोत. आपल्याकडे डंबेल्स नसतील तर पाण्याच्या बाटल्या आपण आपल्या घेऊ शकतो आणि पाण्याच्या बॉटलच्या साहाय्यानं आपण एक्झरसाइज करू शकतो. आपण आज अप्पर बॉडीसाठी एक्झरसाइज पाहणार आहोत. सुरुवातीला बायसेपसाठी आपण हा एक्झरसाइज 8 वेळा करणार आहोत व हा एक्झरसाइज असाच 8 वेळाचे 3 सेट आपण करणार आहोत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. आणखी आपण हेच अंगठे बरोबर डंबेल्सवर धरून आणखीन 8 वेळा आपण करू शकतो. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. अंगठे आपण अशा पद्धतीनं धरायला हवेत. यानंतर आपण शोल्डर प्रेससाठी हा एक्झरसाइज करणार आहोत. तोही अशा पद्धतीनं 8 वेळा करायचा आणि त्याचे 3 सेट आपण मारायचे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. 3 सेट करायचे आहेत आपल्याला. यानंतर आपण ट्रायसेपसाठी एक्झरसाइज करणार आहोत. तो ट्रायसेपसाठी आपण डंबेल्स अशा पद्धतीनं 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 उजव्या हाताचे, यानंतर डाव्या हाताचे 8 वेळा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 अशा पद्धतीनं 3 सेट करणे गरजेचे आहे. यानंतर साईडसाठी आपण साईडला हात घेणार आहोत, ते पण 8 वेळा करणार आहोत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 अशा पद्धतीनं हा एक सेट आपण 8 वेळा करणं गरजेचं आहे. प्रत्येक सेट करत असताना श्वास आत घ्या नाकाने आणि तोंडाने श्वास बाहेर सोडा. यानंतर आपण एक डंबेलचा आणखी एक सेट घेणार आहोत, तो पहा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 अशा पद्धतीनं हाही आपण सेट 3 वेळा करायचा आहे. यानंतर आपण बेंच प्रेसचा सेट पाहणार आहोत. यामध्ये आपण पाठीवर झोपायचे, गुडघे मिटवून घ्यायचे, आणखी हा सेट करणार आहोत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 हा पण सेट आपण 3 वेळा करायचा आहे. हा एक्सरसाइज आपण 8 वेळा करणार आहोत व तो सेट आपण 3 वेळा करणार आहोत, 3 सेट करणार आहोत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 अशा पद्धतीनं आपण सेट 3 वेळा करणार आहोत. अप्पर बॉडीसाठी आपण हा एक्सरसाइज करू शकतो, तो आपण पाहूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 हा सेट आपण 3 वेळा करायचा आहे. आपण आता पुशअप करणार आहोत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. अशा पद्धतीनं पुशअप आपण 8 वेळा केलेला आहे. तो सेट आपण 3 वेळा करणार आहोत. हा आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तुम्हाला काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट टाका आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.